अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे राज्यातील शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. Raj Thackeray यांनी आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक पत्र लिहिलंय. राज्यामध्ये सरसकट ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी Raj Thackeray यांनी पत्राच्या माध्यमातून केली आहे. एकरी किमान 30 ते 40 हजारांची मदत जाहीर करा अशी देखील मागणी आता Raj Thackeray यांनी केली आहे. तर Raj Thackeray यांनी पत्राच्या माध्यमातून फडणवीसांकडे नेमकी काय मागणी केली आहे पाहूया. तर कुठल्याही निकषांच्या चौकटीत न लावता सरसकट ओला दुष्काळ जाहीर करा. एकरी 7 आणि 8 हजार रुपये इतक्या तुटपुंजी नुकसान भरपाईनं काहीही होणार नाही. त्याऐवजी एकरी किमान 30,000 रुपये नुकसान भरपाई घोषित करा, कारण आता शेतकऱ्याची घडी बसायला किमान 1 वर्ष लागेल. गेल्या काही वर्षातल्या बेफाम उधळपट्टीनं राज्याची आर्थिक स्थिती नाजूक झालेली असली तरी सरकारनं हात आखडता घेऊ नये. वेळेस केंद्राकडे पाठपुरावा करावा आणि मदतीचं पॅकेज केंद्राकडून मिळवावं. फक्त स्वतःच्या वैयक्तिक तक्रारींसाठी किंवा घटक पक्षातील संघर्षासाठी आम्ही दिल्लीत जातो असं चित्र न दिसता सरकारमधले सगळे पक्ष राज्यासाठी पण दिल्लीत धाव घेतात हे पण राज्याला दिसू दे. अशा आपत्तीचा पहिला फटका बसतो तो मुलामुलींच्या शिक्षणाला. एकाही मुलाचं शिक्षण बंद होणार नाही. त्याला लागणारी वह्या पुस्तकं मिळतील आणि अशा परिस्थितीत देखील सहामाही परीक्षा देताना मुलांच्या मनाची काय स्थिती असेल याचा सरकारनं विचार करून काही कृती करावी अशी मागणी आता Raj Thackeray यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. त्याचबरोबर आपत्तीनंतर रोगराई प्रचंड प्रमाणात वाढते, त्यासाठी राज्याचा आरोग्य विभाग सतर्क राहील हे देखील सरकारनं पाहावं. अशा संकटानंतर कर्जाच्या हप्त्यासाठी सुरू होणारा बँकांचा तगादा हा फारच तापदायक विषय असतो. एकतर बँकांना योग्य ती समज सरकारनं आत्ताच द्यावी, अन्यथा आमचे महाराष्ट्र सैनिक ती देतीलच, असा इशारा Raj Thackeray यांनी पत्रातून दिलाय.